बाब तुमचं नाव किती आहे विराज देसाय तुम्ही एक इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंटान गाडयेचे काम असले आणि किती झाले विषय की तुमक सोडपाक पडले काम हा मग ते हा रिलिव्हर म्हणून असलो साऊथ आणि नॉर्था म्हणतकी मला लोड जाऊ लागले त्यांना हाय म्हणले नॉर्थान एक दुसरं दोरा म्हणून ते म्हणतात ना एकूच एकूच रिलिव्हर दोरपच किती असं तुम्ही करपचे आणि प्लस त्याचे एक रिलिव्हर असल्या कारण दोन्ही ऑपरेट करचे पडतात स्काय लिफ्ट एक असा तेंगेली आणि माउंट क्रेन खांबे घालता ती दोन्ही गाड्यांचे ड्रायव्हिंग प्लस ऑपरेटिंग करताल आणि ऑपरेटींग करता करता मग की तू दुसरा अकाउंट डी त्याचे पाच हजार घालता ऑपरेटिंगचे हा त्यांना विचारलं असे किती करता फुल पेमेंट यान। तो दिपरेटी आम्ही फुल पेमेंट दिवस पण ते म्हणजे ना कंपनी परवडणा आपल्या परवडणा असे करता आणि ऑपरेटर दोन्ही पन्नास गाड्या ते दहा एक ऑपरेटर असताले चाळीस गाड्या चाळीस गाड्यांच्या जवळपास ऑपरेटर ना तो म्हणता पैसो हजार दिता ते दि सोळा हजार पेमेंट म्हणून सुपर सोळा जा हजार पेमेंट म्हटले तितुतले आता पाच हजार दिकरा हजार उरता अकरा इन्टू चाळीस केले जे चार लाख चाळीस हजार खं वता महिन्याचं आम्ही विचार काढले त्यांच्यानी आता पोहोचला गेल्यावर आता ड्रायवर म्हणून घेतलेले पण तुमचं ऑपरेटिंग करणे सांगताना पहिली स्टार्टिंग तसे करटर दोन्ही कर आणि मागी म्हणलं अकाउंट दिवन म्हणजे दुसरो ते पहिली तो किती लागेल अकाउंट दिला म्हणजे पाच हजार ऑपरेटर तो महिपाल म्हणत असं मॅनेजर ते कॉन्ट्रेक्टर एक्चुअली बनवारी इन्फ्रा प्रोजेक्ट प्रायव्हेट लिमिटेड असं पण मला हा जे रिलिवर असलो ना पेट्रोल ते गॅम्बर पॉवर एल एल बी अशे किती तरी ते करताना मग पेमेंट कि केबल तुटलो झालं आमच्याकडनं आमच्याकडनं आमचे पैसे कट करता पेमेंटाचे कि ते इन्सिडंट झालं झालं ड्रायव्हर आम्ही काढ कोणते चालते ते लेटर बी दिन असले ते लेटर बी दिना चढशील ड्रायव्हरांक त्यांनी लेटर देऊ ना तीन महिने काम केलं मग तीन महिन्या पासून एकवी लेटर देऊ ना लेटर आणि वयल्यान सोतप आणि नॉर्थ आम्ही भिता नॉ आम्ही पावपा जाय आमकां आणि जेव्हा व्हडले काम असता न्हू केन्ना कटिंग असता किदें आसता तेन्ना ते सुटी घेता आणि सुटी घेतल्यार पेमेंट कट करता आता जे एकच ड्रायवर आणि ऑपरेटर हो मनीस एकच पण दोघ जणांची अकाउंट किद्या खात घेता दिसता हितून तेच झालं ना आता ऑपरेटरचे सोळा हजार येता येतात आमकां पाच हजार घालताले पाच घालताले आणि उरलेले तुमकां दिनासलेले दिनासले पाच हजार आमी विचारले हा दोन फावट विचारले त्यांना मैपाल म्हणतो ते फोन केलेले फाट बॉम्बे तो मॅनेजर आमचो मॅनेजर म्हणटा आनी तीन सुपर्दर आसा गोयात सावथान दोन दॉर्थात एक आसा उलयल्यार ते मागीर रिलीज म्हणटा डायरेक्ट रिलीज म्हटल्या की काय चालतं का ना मी पळान्सरानं सांगितलं की तू काढपाचं म्हणून मी डायरेक्ट उलयता धमकी दिला की दे मेसेज देऊ पासता मला आवत पासत सांग की आता माका के आलो के आलोय नाही काढलो डायरेक्ट ना सांगता आ तू एक काढतेने काढलागतो तू सोडला काढलो त्यांनी मगा डोळ मकडे ते एक ड्रायव्हर असलो ना आमचं वडगां आणि तो पहिली आसलो असा फिक्स दिले मडगाव बरं नाणेपयर्ड झाला म्हणजे लोकेशन मेटाले पण त्यांनी लोकेशन दिवना मापसा धडपले तू सुपर म्हणटा तू बरे काम करता मैपाल सरां सांगला काय तू हावरच पयस पैसे लागले मला फुड्यान लोकेशन मेटा मडगाव झालं मला किती दिना ते प्रश्न केला दुसरो त्यांच्या दवरलो आनी म्हाका आणि जेन्ना ती गाडी चलयतालो त्यांना माझ्याच फुड्यान धाड ट्रेनिंग एकटो डॉक्टर जण येऊन गेले माझ्या फुड्यान त्यांना जमना आले क्रेन जमना आले ऑपरेट करतांनी काढला आणि त्यांनी कोणते त्यांचं कोणते वळखीचं असा ते काढून दवरले त्यांनी तो हांगचाच त्यांचे त्यांचाच दाबा जो तरी आणि असे ते कंटिन्यू उरतले ताका लागून माझी एक रिक्वेस्ट आहे गव्हर्मेंटा कडे की ह्याचे पाचशे लक्ष घालचे की ह्या भुरग्यांक आमचे गोयच्या भुरग्यांक त्रास करपाक लागले आणि तुम्ही दिता जाय पायल ह्याचो ऑपरेटर पेमेंट घालतात जाल्यार तुमी मातसो मायज घाला तेंका आनी डायरेक्ट अकाउंट तेंच्याच अकाउंटार घाला कित्या सेपरेट अकाउंट मागता तुमी इतलेच मागीर रिक्वेस्ट आसली गव्हर्मेंटा कडेन की नक्षी घालचें मातशें सी पयली सुवातेर हे प्रकार म्हळ्यार हें आमी आयकलां हें आतां ग्लॅम्बर पावर एल याल, एल पी म्हणून कितें एक कंपनी आहा तेजे वयर आनी एक कितें आसा ते कंपनीचें नांव ही कंपनी ही गोंयां खंय कॉन्ट्रेक्ट घातल्या तेणें लिफ्ट ये जनरेटर पळय okay. ते फीट करपाक मागीर ते वयर लायटी हे करपाक ट्रान्सफॉर्मर ते ट्रान्सफॉर्मर जनरेटर न्हू ट्रान्सफॉर्मर ते शिफ्ट करपाची ती क्रेन आसा ते गाडया तितूंक त्यो फो, फोर सेवेन गाडी आहा आनी त्यो व्हडल्योय आसा टाटाच्यो ते गाडयां ते फाटल्यान बसयला म्हणटकीर ही ग्लॅमबर पावर एल एल टी म्हणटा ती कंपनी ही दिसता म्हाका भायली कंपनी हेजेर गरमेंटाच किती करार जाले कडेन असा इलेक्ट्रीक डिपार्टमेंटा इलेक्ट्रीक डिपार्टमेंटा मंत्र्यान त्याचे करार केला आणि ही आम्ही आयकल ते प्रमाणे पांच वर्सांचो वर कॉन्ट्रेक्ट पांच वर्सांचो वर कॉन्ट्रेक्ट म्हणत सरासरी त्यांना आठ महिने दिसता पूण पण झाले आतां ते तितूंक हे तो ऑपरेट करपाक डायवर घेतल्या गाडये प्लस तेंगेले ऑपरेटर असा म्हणतात ते ऑपरेटर आसा म्हणटा ते गाडी ते फाटल्यान आस पण ते सगळे ऑपरेट ह्यो तुगेले गोवोरमेंटा थ्रू चलता सगळे इलेक्ट्रिक ते वर्कर आहात ते हे करता हे ड्रायवर आणि किती ऑपरेटर म्हणटा ते कॉन्टेक्ट बेजिसी असा म्हणटकच ते म्हाका जे पळय कळं अशें थोडे हेणी सांगला आमगे वर्कर हे ते अरेसमेंट करता म्हणून त्यांरेसमेंट करता म्हणटकच आम्ही तो मुद्दो विचारलो जो पळय तेंगेलो हेड ऑफ ऑपरेशन महिपाल म्हणून कोण असा तेका विचारलो तेका नंबर घेतलो कोण तेंगे पावर मेन महिपाल म्हणून कॉन्ट्रेक्टर त्याक विचारलो फोन केलो तो आसा आपूण आपण बॉम्बे मागीर तू आपल्या मागीर हे कर आपण तुका नंबर दिता तेका फोन कर म्हणला त्याने सडनली आणि एकल्या सुपरव्हाझरा नंबर दिला कोण फोडे म्हणते आणि आम्ही एक सावड्डेक सुपरवायझर आसा तेंगेलो कोण लक्ष्मीकांत म्हणून तो एक सुपरव्हाझर हा ते फोन करून आम्ही तें विचारलें विचारले म्हणतरी त्याने आमक सांगले असे असे चलता ते हे करून असे म्हणून सांगले सांगले म्हणतरी ते आम्ही विचारले ते गेले किती चलता म्हणून मागीर तगे आम्ही ऐकून घेतले किती तगे ऐकून घेऊन मागीर आम्ही तगे भाषण म्हणले असे चालले किती हे पण भाषण हे पण लक्ष्मीकांत हय हे पण विचारलं ते काय लक्ष्मीकांत बाबी हे रे ते इलेक्ट्रिक डिपार्टमेंटान तुमगे त्यो गाडी चलता पय रे त्यो

अशी माहिती येती ह्यांना एकोणीस हजार घालता पहिली सांगताना अठ्ठावीस हजार पेमेंट सांग त्यां पेमेंट एकोणीस हजार येतात चार हजार पीएफ ते हे वय तीन हजार सगळ्या ते चार हजार दुसऱ्या अकाउंटात घालता पाच हजार अशी म्हणून माहिती ये पुरी ये, पुरी ये की काम या काम एकलो पेमेंट दुसऱ्या हे आता रिकॉर्डिंग तु ऐकला किती म्हणतरी हा सांगता त्याने सांगलात किती पाच हजार दुसऱ्या अकाउंटाचे घालता पण आता हा ड्रायवर सेपरेट उरलो ड्रायवर ते एकोणीस हजार नेट पगार देतात त्रेवीस हजार का पगार सांगला पण ती तिथुच्या तीन हजार सयी ईएसआयआन पी ऑफ कट जात ते हे आता रिकॉर्डा पवला का ना ते खबर ना ते आम्ही चौकशी करतले आणि ड्रायवरां एकोणीस हजार पगार दिता एकोणीस आणि ते तीन हे म्हणजे तीन हजार सयशी अमाऊंट म्हणजे ड्रायवर एक क्लिअर झालो प्लस त्या ऑपरेटराक ते, ते पाच हजार करता ऑपरेटरां म्हणाल्या किती त्या ड्रायव्हरा सांगता किती तू एक दुसरा अकाउंट दी दुसरं म्हणजे तुझ्या फ्रेंडालो ना भावालो आला आणि कोणा लेडीज दे नाका जेंट्सच असे दी म्हणून त्यांना सांगता खेळ आणि त एकट टिचरी ते पाच हजार घालता किती ते म्हणजे हे कसे गोडबांग घाल ते म्हणजे ऑपरेटर प्लस व ड्रायवर काम करता जर एकल्याक न्हू तो हे पेमेंट म्हणता एकल्याक न्हू हे दोन दोन एकांउंट कसे हां हां दोन ते म्हणजे पेमेंट रयवरा घालता आणि ऑपरेटर पेमेंट तुम्ही दुसऱ्या अकांटात पाच हजार कसे घालता म्हणजे हे आता ते ह्याक विचारले कोणाक को सुपरवयझर सुपरवयझर म्हणता तसे ते म्हणप ला आणि ते आमगे तसे हे करता वयल्या ऑर्डर असा म्हणला दुसरे ते हे करून आम्ही प्रत्यक्ष पोव गेले फोडे पहिले फोडे वयतरी तो दुसरो सुपरवायझर म्हणलो अशोक म्हणून कितें त्याक विचारले अशें अशें हे आसा ते त्याने हे सांगले म्हटले हांव आतां हें विचारपाक सोदता सरकाराक ह्यो सरकारा थ्रू हाडी घेतल्या खंच हन्नास किती गाडी घेतल्या एक तुमगेले दहाये ऑपरेटर असतात ऑल गोवा चाळीस ऑपरेटर सुमार नात गाड्यांचे वसत थंय ते कोण कोणता ड्रायवरच हें करता कोण ऑपरेट करता आता त्याने पहिलं मिळतो आता त्याने इलेक्ट्रिकच्या डिपार्टमेंटान कोण असा पळय त्यांना ऑपरेट लायल्या आणि कोण ये इंक्वायरी करता म्हणून कर कर ते आता ड्रायवरांक लायता ते पळय इलेक्ट्रिक डिपार्टमेंटान कोण हा हांव कितें म्हणटा तुमी ते गाड्यांचे पन्नास गाड्यांचे पन्नास ड्रायवर झाले तसे पन्नासूच ऑपरेटर घेया मरे ते ऑपरेटर आनी पन्नासां कामां लागतात रे तुम्ही जी पळय ही घोड बंगाल करता ही कोणा फटोवपाक करता हे या तुम्ही ई एस आय कड करता म्हटा ई एस आय कड करता तुम्ही ई एस आय थं ईएसआय ऑफिसांना तुम्ही डेपॉजीट करता या पर, या पर या ते चौकशी जाऊन गरज असा आणि हे पण हे पण इलेक्ट्रिक पावर पॉवर मिनिस्टरांनी पण हे कसे पाच वर्षांना कॉन्टेक्ट करून घेतल्या म्हणतात पण ते कशे करून घेतल्या हे सतवणूक कॉन्ट्रेक्टर दिला हे आमगेलो करश्न ते कोणाक सरकारा आता हातू भीत तेत्तीस आमदार आता तेत्तीस आमदार पार्टी डबल इंजिन सरकार तेत्तीस आमदार आणि बाकीचे सात जण दुसरी पार्टी आहात या तेत्तीस जणांक हे खबर ना अशे झालं ना आणि हे सात जण आहात त्यांना म्हणजे हा म्हटा हे तेत्तीस जणां दोळे दाखले जर हे सात जणां सात जण पण विरोधक कोण असा ते दोळे उघडूचे आणि ही सरकारचे हे किती चलता ना अन्नाधुनी ही जनते मुखार दाखवची ना रे असे म्हणून फाल्या आता या महिन्या फुडल्या महिन्यात हे आता एसली हा एसंब्ली मुद्दा काढपा एस सरकारन आणि जनते जाय ही पण कॉन्ट्रेक्टर पण या भायन हे लूट मारता गोयची आणि गोयची ह्यांक सतयता कामगारां हे या या सरकार याने हे दाखवून दिव सरकार असे हे असं घड म्हण ते हे बंगाल ना रे हे आता पण ड्रायव्हरा पेमेंट तुम्ही एकोणीस हजार ड्रायव्हरा दिता तीन हजार सशी एस आय पी एफ करता करतात जर एकोणीस आणि हे चार किती झाले हे म्हण तू हेगे हेगे झाले ड्रायवर हे पेमेंट झाला पण प्लस तू ऑपरेटरचा पेमेंट तू आता तू हे दुसऱ्या अकाउंट देत रे दुसरा अकाउंट घे दी म्हणत नाही रे आणि त्या एकंटा घालताना रे तू तु तुझ्या तु तु फ्रेंडा दी आणि कोणाला म्हणून सांगता त्या घालत घालताना रे व सरकाराक म्हाका विचारपा मुद्दा म्हणजे व ड्रायवर प्लस ऑपरेटर वच ड्युटी करता दुसरं म्हण करुना तू त्रेवीस हजार हेका प्लस ती त्याचा किती तेका कितलो पंधरा हजार काय सोळा हजार किती म्हणतो पण एक दी मरे व पाच हजार वयले अकरा हजार था वय अकरा मल्टिप्लाय बाय चाळीस जे झाली कितले पैसे व पैसो कोणा कोणाबल सांग हं व ख लुटमार जाता हे जाय चौकशी हा दा आणि हे जनतेक कळप गोडबंगाल हे चलता लाखांनी तुम्ही कोट्यांनी खर्च करता आणि गाडी घेता कॉन्ट्रेक्टा दिता हेका दिता आणि हे गोडबंगाल हे गोयच्या भरग्या पिळून खाता आणि हे गोडबंगाल पण करता हे सारखे नियंत्रणा जाय म्हटलं हांव मागता हे जे पण सात जण हे ऑपोजिशन कोण असा हे दोळे उगडी करपा हे इन्क्वयरी करून चौकशी जाय आणि हे भरग्यां कट जाता पी एफ कट जाता किती जाता फेसिलिटी एक ऑफ असता आयतारा किती मोदी त्यांनी सुटी घेतली त्यांनी पेमेंट कट जात खंय मोदी सुटी हे आसल्यार आतां आता इस आय तेंगे कट जात म्हणत जाल्यार तेंकां आता तेंकां वीस पंचवीस दिसां फाटल्यान एक बीन लीव ती अपॉइंट केल्या ना ती आमकां काय खबर ना अशें कायद्या एक महिन्या एक पण लीव न्हू स्पेशली खंयची लीव आसपा जाय न्हू ती ना तेंकां आतां विकलीच एक ऑफ मेट तेच हे जाता मधी खंय गरज पडली आणि ते जाल्यार तेंगे पेमेंट कट जाता हे कसले दोन्ही इतले लाखांनी पैसे तुम्ही खंय घालता हेची जावपा जाय न्हू आणि ही जनते कळपा जाय ही चौकशी अशी हे इलेक्ट्रिक डिपार्टमेंटात ही लूट चालली म्हणून पण आता पन्नास डायव्हर झाले पन्नास डायव्हर झाले त्याच जाग्यावर पन्नास ऑपरेटर लागतात हे पन्नास जणां पोट चालले तसेच आणि पन्नास जणां पोट चालता आम्ही थोडे आयकल त्या कोतान तुम्ही दहा जण खं ऑपरेटर आहात हांगी एक थं एक थं एक असं खं दहाच घातले म्हणजे चाळीस आणि ऑपरेटर बाकी असतो न्हू तुमगेले म्हण ते फिली फी हे करपा जाय न्हू भरपा जाय न्हू तुम्ही ते पोस्टांनी ऑपरेटर आहात पोस्ट आणि तुम्ही दुसरे अकाउंट डी म्हणतात त्याच त्याच ड्रायव्हरां म्हणतात दुसऱ्या अकाउंट डी आणि ते त्या अकाउंटाचे पाच पाच हजार घालता म्हणटा हे सरान सर हे गोडबंगाल मरे म्हणजे हे डबल इंजीन सरकारान हे गोडबंगाल अशें जाता तें हे थारोवपा जाये था आ जा ते जा था आनी जे पळय हे कोण विरोधक आसा ते तेणी हेजेर लक्ष घालपा जाय आनी हो हो मुद्दो म्हणटा तो एसेंब्ली रेस करपा जाय आ आनी हे जनते न्याय दिवपा जाय हो ही आमगे मागणी तेंगे रिलीवर म्हळ्यार कशें आहा आतां हो पळय हो हो विराज देसाय म्हणून हो भुरगो आहा हो खंय रिलीवर ड्युटी करतालो हो मडगांव करतालो रिलीवर रिलीवर ड्युटी म्हणटकच रिलिवर आता तो सांगता कोताना खंय एकू आसा ऑल गोवा इतल्यो गाडी पळय चाळीस पन्नास तो आसा असा ते रिलिव्हिंग आता मडगाव धाडलो फोंडे एक दीस धड कोणी गेला फोडे धडलं मडगाव धाडलो कुडचड्यार धाडलो आणि नॉर्थात जाल्यार नॉर्थाकय तेका हे धाडटालो चल म्हणटालो म्हणजे हांव सांगता नॉर्थ आणि साऊथ म्हणजे नॉर्थ आणि साऊथा एक रिलीवर एक तुमी ह्यो तुम्ही चलयता अशे म्हणून एक रिलिवर खंय म्हण म्हणून भोव नॉर्थात किती डिस्टन्स भोव टायमार पावो नाका रिलीवर करते आसा टायमार पावो नाका नका ड्युटेक म्हणटरी हे सायडीन थोडे रिलीवर ते सायडीन थोडे रिलीवर जाय रिलीवर अशें करता म्हणून विचारलं म्हणून ते नाका म्हणलो पसंद केला म्हणजे अशें आणि पगार इतलो तू ऑपरेटिंग करू लाय आणि ऑपरेटिंग पगार पांच हजार अकांटात घालता असे म्हणून विचारलो म्हणून काडलो म्हणजे तुम्ही करता ते सत्य आणि विचारता तो चूक म्हणून तुम्ही काडटा म्हणटा हेजेर हेजेर ही सकोल चौकशी जावपा जी आनी हेजेर सीएमन हेजेर लक्ष घालपा जाय सीएम हेजेर चौकशी करता ज्या एखादं रे वालोर म्हणपाचो